सुरेपुराण श्री गणेशाय नम अन्नपूर्णा देवाय नम ओम नमोजी नैवेद्या करण्यास ह्या भाज्या पुरी त्या शंगा ताज्या अनाव्यात शेगा नितीन सोले भाजीचे करतो पतन असू द्यावे तुमचे कान माझ्याकडे असा तडीचे दाणे ओले, त्याला सर्व म्हणती सोले न खाणारे खरती ओले, या <laughs> होता भाजी भाजीत सर्व भाज्या प्रचंड बहुमतात या भाजीचे सांगतो गणित बसाल तुम्ही मानवत सज्जन हो सोले भाजीला असे बहुमान ती अमुचा जीव की प्राण महिना अधिष्ठान घरोघरी जो असतो भूमिहीन सोकारीचे करतो काम त्याला पहिला मान मिळतो या भाजीचा <laughs> एका भाजीच्या शेंगांना काही एका भाजीच्या शेंगांना काही शेतकरी नाही म्हणत नाही फक्त थैली भरून त्याही गळ हो आणू न का <laughs> <laughs> घरी तुरीचे शेत त्याला लावावी थोडी प्रीत मग शेजार धर्माची रीत तो निभवितो न मिळता तुरीचे सोले डोळे करू नका तुम्ही ओले एकदा तरी पावतो भोले सगळी थरा मुकाने <laughs> नाही दिल्या शेंगा मुका त्याने नाही दिल्या शेंगा शेजारी शेतात दाखवावा हिंगा वस बस म्हणा भोंगा गावरण <laughs> शक्यतो शेंगा आणाव्या फुकट घेऊया <laughs> शक्यतो शेंगा आणाव्या फुकट घेऊ नये त्या विकत विकत घेणे या प्रकारात त्या बसत नाही <laughs> जरी धर्मेंद्रने काढला शोले हे सोले ठरते स्पर्धा भाजींच्या चवींची ठेवली स्पर्धा जरी मसाला वाटला अर्धा जिवंत होईल मृदा सोले शिवनाने असे भाजी जरी एक तिचे असती नाना रूप हुरळ घालते खूप प्रत्येकाला कोणताही उपवासन धरता रस्त्याचे सोने करता फक्त दोन पुरके मारता सर्दी पळते पुरीच्या दाण्याचा करावा घोडा शेजाऱ्यांना द्यावा थोडा केव्हा बहिरीच्या दाण्याचा करावा घोडा शेजाऱ्यांना द्यावा थोडा आजारी माणूस होतो घोळा या भाजीने साळा साळा येता येता दाबून करावा मारा सुला बाणे बंद होती चक्रा जवयाकडे <laughs> <laughs> सोले वांगेचा घेता घास घमघम सुटे त्याचा वास ठीके बोकळाचे मास त्यापुढे सज्ज न हो वा, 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 वा. सोनेची करता कटोरी, आवडीने खाती सुना पोरी संपूर्ण जाते दुरी कटोरी गोड लागली म्हणून खावी तरी सांभाळून नाही तर विषय कठीण आहे गड कडी <laughs> गोडे खाऊन झाल्यावर उरल्याच वाटावे सत्वर जर उरले कडी घोडे खाऊन झाल्यावर उरल्याच वाटावे सत्वर परमार्थाचे भागीदार व्हावे आपण पालक सोले मोथी सोले कोबी सोले बटाटा सोले ज्याच्यात त्याच्यात दिसते सोले आमच्या वराळात सोलेचे करता अति सेवन खर ते पोट दुखीचे कारण सोलेचे करता अति सेवन खरते ते पोट दुखीचे कारण नाही थांबत हगवन काही केल्या <laughs> सोने सुनेचे करता अति सेवन खरं ते पोट दुखीचे कारण नाही थांबत हगवन काय केल्या सोलेचा अम्मा अभिमान किती करावे गुण गान सोलेचा अम्मा अभिमान किती करावे गुण गान गाध ते महिमान किती वर्णू आता इति श्री नितीन वर्णकार विरचितं स्वरे पुराणं प्रथम अध्याया संपूर्ण